shikavani कादंबरी भाग 3, प्रकरण 21, अनामिकाची खबर. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. सध्या तरी अनामिका प्रकरणाबद्दल घरात कुणाशी काही बोलायचं नाही असं राघवने ठरवलं होतं. पण एक सोडून तीन तीन जासूस घरात होते. अनामिका मॅडमनी जॉब सोडला ही बातमी कॉलेजमध्ये वाऱ्यासारखी पसरली होती. घरी येताच तेजूने ती अनु आईला सांगून देखील टाकली. आई, अनामिका मॅडमने जॉब सोडला, तेजू म्हणाली. हो का? पण राघव काही बोलला नाही तसं. असेल, तसंही तिला पुढे शिकायचं होतं असं म्हणत होता तो. आपण आपल्या गडबडीत होतो त्यामुळे त्यांच्या लग्नाचा विषय बाजूलाच पडला. आज राघवशी बोलून त्याचाही सोक्षमोक्ष लावून टाकते, अनुआई म्हणाल्या. पण अनुआई, कुणीतरी म्हणत होतं की तिला सांगलीला चांगला जॉब मिळालाय आणि आता ती तिथे शिफ्ट होणार आहे, मनू म्हणाली. हो, आणि तिथे राहूनच पुढे PhD पण करणार आहे, पुढची माहिती आदीने पुरवली. अनुआई पुरती गोंधळात पडली. तुम्ही हातपाय धुवून जेवून घ्या बरं. लोक काय चार तोंडाने चार गोष्टी बोलतात. जोपर्यंत पक्की बातमी कळत नाही तोपर्यंत उगीच चर्चा करू नका. जेवून घ्या आणि अभ्यासाला लागा. तिघांच्याही परीक्षा आहेत. उगीचच वेळ वाया घालवलात आणि कमी मार्क पडले तर दादा चांगलंच फोडून काढेल आणि तेव्हा मग मी आणि हे दोघेही मध्ये पडणार नाही. जा पळा पाहू. अनुआईने धमकी दिल्यावर तिघेजण आपापल्या वाटेला लागले. अनुआई मात्र काळजीने आतुरतेने राघवची वाट पाहत राहिली. प्रकरण 22, अनुआईचा त्रागा. आज राघवला उशीरच झाला. अनुआई सारखी आत बाहेर करत होती. तिची ती चळवळ पाहून दादासाहेबांनी विचारलं, काय गं अनु, काय झालंय? कसलं टेन्शन? घरातल्या गोष्टी, टेन्शन अनुआई आणि नंदिनी काकू एकमेकींना सांगत असत, पण आता बोलायला नंदिनी काकूसुद्धा नव्हत्या. अनुआईने मग आपलं मन दादासाहेबांसमोर मोकळं केलं. आहो, ऐकलत का? मुलं सांगत होती की अनामिकाने आपल्या कॉलेजातील नोकरी सोडली आणि ती सांगलीला शिफ्ट होणार आहे. तिथेच राहून कॉलेज आणि पुढचं शिक्षण करणार आहे ती. आता आणखीन काही संकट यायला नको हो. अनुआईचं बोलणं ऐकून दादा विचारात पडले. राघव काही बोलला नाही? त्यांनी विचारलं. नाही ना, त्याचीच तर वाट पाहते. तेवढं बोलेपर्यंत राघव आलाच. दोघेही त्याच्याकडे पाहत होते. त्या दोघांच्या नजरातूनच यांना काहीतरी महत्त्वाचं कळलेलं आहे किंवा बोलायचं आहे हे राघवला बरोबर समजलं. काय झालंय? त्याने विचारलं. ते तू सांगणं अपेक्षित आहे. दादासाहेबांचा चढलेला स्वर पाहून राघव थोडा गोंधळला. कशाबद्दल बोलताय दादा? त्याने स्पष्ट विचारलं. मग अनुआईंनी पण स्पष्टपणे सांगितलं, अनामिका कॉलेज सोडते, सांगलीला जाते हे खरं आहे का? तुम्हाला कुणी सांगितलं? आश्चर्याने राघवने विचारलं. हे आमच्या प्रश्नाचं उत्तर नाही, दादा म्हणाले.
हो, खरं आहे. आता लपवण्यात काही अर्थ नाही हे समजून राघव बोलून गेला. म्हणजे? परस्पर तिथे राहायचं हे तुम्ही ठरवून देखील टाकलंत? आम्हाला विचारणं तर सोडा, पण सांगायची सुद्धा जरूर वाटली नाही. अनुआई रागारागाने बोलत होत्या. अगं आई, ऐकून तरी घेशील का? राघव समजावत राहिला आणि अनुआई अधिकच रागावून आणि चिडून बोलत राहिल्या. काही बोलू नकोस. तुम्हाला आमची पर्वा आहेच कुठे? आमच्या भावनांशी देणं घेणं नाहीच तुम्हाला. नंदू बरोबर म्हणाली होती. अनामिका खूप स्वतंत्र वेगळी आहे. ती इथे आमच्यात मिसळू शकत नाही. ती या घरात साखरेसारखी विरघळू शकणार नाही. या घरातल्यांना मायेने, प्रेमाने, काळजीने बांधून ठेवणारी अनामिका नाहीच. ते फक्त करू जाणे ती फक्त मैथिलीच. रागारागात भावनेच्या भरात अनुआई बरंच काही बोलून गेल्या आणि राघव आणि दादा एकमेकांकडे पाहत राहिले. प्रकरण 23 लग्नाचा विषय. अनु, काय बोलतेस हे? दादांनी विचारलं. अनुआई शांत झाल्या. भावनेच्या भरात बरंच काही बोलून गेले, पण जे बोलले त्यातलं एक एक अक्षर खरं होतं. अनामिका चांगली असेलही, पण ती आपल्या घरासाठी योग्य नाही, किंवा असं म्हणा हवं तर आपलं घर तिच्यासाठी योग्य नाही. अनुआई म्हणाल्या. अगं पण राघवचं काय म्हणणं आहे? काय रे राघव, अनामिकाने नक्की काय ठरवलंय? दादांनी विचारलं. जे तुम्ही ऐकलं ते सगळं खरं आहे. अनामिका कॉलेज, घर आणि आमचं नातं देखील तोडून जात आहे. पाहिलत ना, नंदिनीचा अंदाज बरोबर ठरला. नंदिनीला राघवसाठी खरं तर मैथिलीला करून घ्यायचं होतं. आणि खरं सांगू का, माझीही आता तशीच इच्छा आहे. घरात जो प्रसंग घडला त्यानंतर त्या पोरीने सगळ्यांना कसं सांभाळलं पाहिलं ना तुम्ही? आपल्या घरात ती आली तर सुख, समाधान आणि शांती घेऊनच येईल. अनुआईचं ते बोलणं ऐकून दादा विचारात पडले. राघव, आई म्हणते तसा विचार करायला हरकत नाही रे. आता एवी तेवी अनामिकाचा विषय तर संपलाच आहे. मग? दादासाहेबांना पुढचं काहीच बोलू न देता राघव म्हणाला. मग काय दादा, अनामिकाचा विषय संपला तर लगेच त्या मूर्ख आणि आगाऊ मुलीचा विषय सुरू करू? काहीही झालं तरी मी त्या मूर्ख आणि आगाऊ मुलीशी लग्न करणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. अरे पण तुला कोणत्या अँगलने ती मूर्ख आणि आगाऊ वाटते? आम्हाला कोणालाही तसं वाटत नाही. किती गोड, प्रेमळ आणि लाघवी मुलगी आहे ती. इथे आली होती तेव्हाही आणि आपण त्यांच्याकडे गेलो होतो तेव्हाही सगळ्यांची किती काळजी घेत होती ती, किती प्रेमाने वागत होती. आणि विसरलास का, जेवताना आमरस संपला आणि तुला तो हवा झाला म्हणून लगेचच 4 आंबे पिळून तिने तुला आमरस करून दिला होता की नाही? ते प्रेमापोटी आणि काळजीपोटीच ना रे. अनुआई म्हणाल्या. आई दादा, तिने आमरस देव किंवा सोमरस, तरीही मी तिच्याशी लग्न करणार नाही. आणि तुम्ही सगळे होतात म्हणून, नाहीतर त्या आमरसात तिने जमाल गोटा देखील घातला असता. रागारागाने राघव म्हणाला. आता तू अतिशयोक्ती करतोयस राघव. तिच्याबद्दल तुझ्या मनात जे काही पूर्वग्रह आहेत ते सगळे दूषित आहेत. ते आधी काढून टाक आणि जो गैरसमजाचा चष्मा तू लावला आहेस तो काढून वेगळ्या नजरेने पहा.
समजावत दादासाहेब म्हणाले. गैरसमजाचा चष्मा? तो चष्माच काय, अगदी माझ्या डोळ्यांच्या खोबणीतून डोळे जरी काढले तरी माझं तिच्याबद्दलचं मत बदलणार नाही म्हणजे नाही. मागे नंदिनी काकूबरोबर मी गावी गेलो होतो तेव्हा तिने माझा चष्मा लपवला होता. खराखुरा चष्मा, गैरसमजाचा नाही आहे दादा. आणि आत्ताच्या वेळेस दगड मारून माझा कपाळ मोक्ष करायचा प्रयत्न केला. यावर तुमचं काय म्हणणं आहे दादा? राघवने सरळ सरळ सवाल केला. अरे राघव, अजून लहान आणि अल्लड आहे ती. आपल्या तेजू एवढीच तर असेल. मौज मजेत काहीतरी झालं असेल. एवढा काही तो विषय ताणून धरायला नको हां, अनुआई म्हणाल्या. पण आई, मला एक गोष्ट कळतच नाही आहे. तीच मुलगी कशाला हवी तुम्हाला? ती मला कोणत्याच अँगलने सूट करत नाही. साधं कॉलेजचं शिक्षणही पूर्ण झालं नाही तिचं. बाकी सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर ही महत्त्वाची गोष्ट ही मी दुर्लक्षित करू शकत नाही. मला माझी बायको चांगली शिकलेलीच हवी. समजतंय का तुम्हाला? राघव रागारागाने बोलत होता. बस एवढंच ना? ही एवढीच अट आहे ना तुझी? दादांनी रागाने फायनली विचारलं. हो. तर मग तुझं लग्न मैथिलीशीच होणार. मैथिलीला शिकवण्याची नव्हे, उच्च शिक्षित बनवण्याची गॅरंटी मी घेतो. आणि आता विषय उगीच वाढवू नकोस. जे ठरलं ते ठरलं. सगळेच्या सगळे निर्णय स्वतः घ्यायला अजून तुम्ही एवढे मोठे झालेला नाहीत हां. तुझ्या लग्नाचा निर्णय घ्यायला तुला मी एकदा परवानगी दिली होती. त्याचं काय झालं पाहिलं ना? आता तुझ्याबरोबर या घराचा देखील विचार करावा लागेल मला. दादा रागवले होते. पण दादा. बस राघव, आता आणखीन चर्चा नको आहे. आता निमूटपणे इथून निघायचं. दादा असं म्हणताच मान खाली घालून राघव निघून गेला. दादा किंवा काकांसमोर चढ्या आवाजात बोलायची अजूनही त्याची हिंमत नव्हती. दादा शांत झाल्यानंतर त्यांना समजावू असं त्याला वाटलं होतं. इतर वेळेस दादासाहेब मुलांवर भडकले की अनु आईला फार वाईट वाटे. पण आज पहिल्यांदा राघवच्या भल्यासाठी ते राघववर ओरडले याचा त्यांना आनंद होत होता. प्रकरण 24 ॲक्सेप्ट. रूममध्ये पडल्या पडल्या राघव विचार करू लागला. अनामिका म्हणाली होती ते खरंच होतं. सगळ्यांची जबाबदारी घेता घेता आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि तसंच झालं. पण अनामिका म्हणते त्याप्रमाणे घरच्यांना सोडून आपण जर प्रगती केली असती तरीही आपण सुखी राहू शकलो नसतो. कारण आपलं घरच्यांवर आणि घरच्यांचं आपल्यावर अतोनात प्रेम आहे. दादांनी आपल्याला लग्न करायला परवानगी दिली होती, पण त्यात आपण असफल ठरलो. त्यांनी आपलं प्रेम डावलून इतर कोणाशी लग्न तर ठरवलेलं नाही ना? आता अनामिका लग्न करायला तयार नाही असं म्हणताना त्यात घरच्यांचा तरी काय दोष? आपण फक्त आपल्या बाजूने विचार करतोय, पण दादांना अख्ख्या घराचा विचार करावा लागतोय. त्यांना तसाच करायचा आहे आणि अर्थातच आपलंही ते काही वाईट होऊ देणार नाही. पण तरीही त्या मूर्ख आणि आगाऊ मुलीशी लग्न?
नको नको, तो विचार केला तरी अंगावर काटा येतो. अनामिकाला हे कळलं तर ती हसेलच. म्हणेल, तू एवढा इंजिनियर, PhD holder आणि बायको केली ती अशी बावळट, 12वी झालेली. शी, अजिबात मॅच्युअर्ड नाही. अभ्यासाची आवड नाही, पुस्तकाचा छंद नाही, जणू शिक्षण हिचा शत्रूच. तिचे छंद आणि आवडीनिवडी काय तर दुसऱ्यांचे चष्मे लपवणे, कैऱ्या पाडणे आणि दगडाने दुसऱ्यांचा कपाळमोक्ष करणे. वा रे वा! आणि म्हणे गोड प्रेमळ लाघवी मुलगी. आणि ह्या मुलीला दादा आपल्या गळ्यात बांधणार. हिच्या प्रगतीची आणि शिक्षणाची जबाबदारी हिचे आई बाबा घेऊ शकले नाहीत, ते चॅलेंज दादानी घेतलंय. घेऊच दे. लग्न झाल्यावर ही जर शिकली नाही ना तर ती आहे आणि मी आहे. मग मात्र आई दादांना मध्ये मी पडू देणार नाही. पण हे सगळं करण्यासाठी आधी तिच्याशी लग्न करावं लागेल. काकू गं, अख्ख्या जगात तुला हाच नमुना मिळाला होता? हाच नमुना माझ्यासाठी निवडायचा होता तुला का गं? मल्हारने डोळे बंद केले आणि अचानक त्याच्यासमोर नंदिनी काकूचे शेवटचे क्षण आले. त्यावेळेस नंदिनी काकूने त्याचा आणि मैथिलीचा हात हातात घेतला होता आणि एकमेकांच्या हातात दिला होता. शेवटचे शब्द उच्चारले होते, आदी आणि मनू. म्हणजे तुम्ही दोघं लग्न करा आणि आदी मनूला अंतर देऊ नका असंच तिला सुचवायचं नसेल ना? देवा, विचार करून परिस्थितीशी झगडून मी थकलोय. आता मी माझं आयुष्य तुझ्या चरणी सोडून दिलंय. जे काही होईल ते सगळं आता मी ॲक्सेप्ट करत जाणार आहे. प्रकरण 25 होकार. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो तयारी करत असताना आई दादा त्याच्या रूममध्ये आले. राघव, थोडा वेळ आहे का रे? बोलायचं होतं. कितीही नाही म्हटलं तरी कालचा राग अजून मुसमुसत होताच. राघवने रागानेच विचारलं, का दादा, काल काही बोलायचं बाकी राहिलं होतं? राघव, दादांसमोर असं बोलायची हिंमत कशी झाली तुझी? रागाने अनुआई म्हणाली. अनुआईंना शांत करत दादा म्हणाले, बोलू दे गं, त्याचा हक्कच आहे तो. आणि तसंही मुलं मोठी झाली की त्यांना आपली आपली मतं असतातच. हो, थोडं बोलायचं राहिलंच होतं. काल आपलं बोलणं झालं त्यानंतर मी खूप विचार केला रे. तेव्हा असं वाटलं की सगळ्यांचा, घरातल्यांचा विचार करता करता तुझ्यावर अन्याय व्हायला नको. आम्ही तुझ्या भल्याचा, हिताचा विचार करणार, पण आम्ही जो विचार करतोय त्यातच तुझं हित आहे असं म्हणणंही बरोबर नाही. म्हणून थोडंसं बोलावंसं वाटलं. दादांचा हा नरमाईचा अंदाज राघवला वेगळा वाटला. याआधी दादा किंवा काका कधीही नरमाईने बोललेले नव्हते, पण आज दादा हळवे वाटले. राघवला थोडं वाईट वाटलं. दादा, उभे का? बसून बोला ना. आई, तूही बस की. राघव म्हणाला, अरे राघव, अनामिकाच्या मनात काय आहे मला नाही माहीत, पण जेवढं मी ओळखतो त्यावरून असं वाटलं की तिला तुझ्याशी लग्न तर करायचं आहे, पण या घरात घरातल्यांसोबत राहायचं नाही, बरोबर ना?
ते ऐकून राघवने मान खाली घातली. तुझं मौनच खरं काय ते उत्तर देतंय. मग तसं असेल तर तुम्ही वेगळे राहा. लग्न करा आणि सुखाने राहा. मागच्यांचा आमचा विचार करू नका. हे घर सांभाळायला मी समर्थ आहे. कारण इतर सगळ्यांची काळजी करता करता तुझ्यावर मी खूप मोठा अन्याय केला अशी चुटपुट मरताना माझ्या मनाला लागायला नको रे. दादा म्हणाले. दादा, हे काय बोलताय? मी कधी म्हणालो तुम्ही माझ्यावर अन्याय केला म्हणून? त्यांच्या मांडीवर हात ठेवत राघव म्हणाला. ते तू बोलला नाहीस, बोलणारही नाहीस. म्हणूनच तर जास्त काळजी वाटते. इतरांच्या सुखापुढे तू तुझं सुख कधीही ठेवलेलं नाहीस. म्हणून वाटतं निदान आम्ही तरी तुझ्यावर अन्याय करू नये. तेव्हा तू आणि अनामिका लग्न करा, वेगळे व्हा. दादा म्हणाले. दादा खोटं सांगणार नाही. तुम्ही म्हणता तसा विचार माझ्याही मनात एकदा येऊन गेला होता. पण तो एकदाच. कारण त्याच क्षणी जाणवलं की एक वेळ माझा श्वास थांबेल, पण मी माझ्या घरच्यांपासून कधीही वेगळा होऊ शकत नाही. तुमच्या सगळ्यांपासून वेगळा राहून आनंदी राहणं तर सोडा, मी जगूच शकत नाही. जी व्यक्ती माझ्या आयुष्यात नाही तिच्यासाठी जी प्रेमळ माणसं माझ्या आयुष्यात आहे त्यांना मी असं कसं सोडून देऊ? शक्यच नाही दादा. दादांनी मग त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. मग मैथिलीशी लग्न करायला का तयार होत नाहीस? दादांनी विचारलं. मैथिलीचं नाव ऐकताच राघवला पुन्हा भयंकर चीड आली. कारण दादा ती मूर्ख आणि आगाऊ आहे हो. बुद्धीशी तिचं जरा वाकडंच आहे. बुद्धी आणि शिक्षण दोन्ही तोकडं आहे तिच्याकडे. चिडत राघव म्हणाला. राघव, शिक्षण तर अनामिकाचं जास्त होतं, पण तरीही तिच्याबरोबर तू आनंदी राहू शकत नाही असं तुला वाटलंच ना? कारण आतून तुलाही पटतंय की आनंदी आणि सुखी होण्यासाठी शिक्षण हा महत्त्वाचा घटक नसतो. हां, पण तो महत्त्वाचा नाहीच असं नाही हां. मी तुला म्हटलं ना, मैथिली शिकेल, खूप शिकेल आणि एक दिवस तू अभिमानाने सांगशील माझी बायको उच्च विभूषित आहे म्हणून. दादांनी समजावलं. पण दादा. एवढं बोलून राघव थांबला. राघव, अरे भांडणं कुणाची होत नाहीत? माझं आणि तुझ्या दादांचं रोज भांडण होतं. रोज ते मला रागवतात आणि रोज मी त्यांच्यावर चिडते. काका काकूचं होत नव्हतं का? काकू तर एवढी आदळआपट करायची. पण एकदा का स्वीकारायचं ठरवलं तर आपण समोरच्याचे दोष स्वीकारतो आणि मग हळूहळू त्याचे गुणसुद्धा दिसू लागतात. अरे, मैथिली घरात आली की सगळ्यांनाच आनंद होणार आहे. तूही एकदा वेगळ्या दृष्टीने पाहून बघ ना. आईने समजावल्यावर राघव काही बोलला नाही. तो उठला आणि एवढंच म्हणाला, ठीक आहे, तुम्ही सगळे खुश तर मीही खुश. आणि आई दादा एकमेकांकडे पाहून हसले. प्रकरण 26. भाई मामांचा फोन. डायनिंग टेबलवर जेवताना राघवने विषय काढला. तेजू, मनू आणि आदी, काही दिवस तुमच्या अभ्यासाकडे माझं दुर्लक्ष झालं असलं तरी तुमचं ते झालं नसेल अशी माझी अपेक्षा आहे. अभ्यासाचा विषय काढताच मनूला एकदम ठसका आला.
तेजू आणि आदी अभ्यास सांभाळून मस्ती करायचे, पण मनूचं तसं नव्हतं. एकदा का ती मजा करायला सुटली की सुटलीच. मग अभ्यास करायचा आहे, पास व्हायचं आहे, कशाचं तिला भान उरायचं नाही. म्हणून सगळ्यांनाच तिची जास्त चिंता होती. आणि भाईमामाच्या गावावरून आल्यापासून मैथिलीकडून ती नवीन नवीन गोष्टी शिकली होती. अलीकडे नवीन नवीन रोपटी घेऊन यायची, ती लावायची, पक्ष्यांसाठी घरटं बांधायचं, असे काहीतरी तिचे नवीन नवीन उद्योग चालू झाले होते. काय झालं मनू, अभ्यासात काही प्रॉब्लेम आहे का? असेलच. मी काय करतो, आजपासून तुम्हा तिघांचा अभ्यास घ्यायला सुरुवात करतो. जेवल्यानंतर रात्री 1 तास चालेल? नाही, नको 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 नको, आम्ही करतो ना आमचा अभ्यास, उगीच तुला त्रास नको दादा, घाईघाईने आदी म्हणाला. त्रास झाला तरी घ्यायलाच हवा, परीक्षेला आता फक्त 15 दिवस उरले आहेत, राघव म्हणाला. दादा अभ्यास घेणार या विचारानेच तिघांचं तोंड कडवट झालं होतं. जेवण झालं तशा मनूला जांभया येऊ लागल्या. तरी पण राघवने त्या तिघांना आपल्यासमोर अभ्यासाला बसवलंच. आदी आणि तेजूचा थोडा तरी अभ्यास झाला होता, पण मनूला ओ की ठो येत नव्हतं आणि त्यात ती अल्लम टल्लम करत होती. तेजू आणि आदी, तुम्ही एवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दाखवा, तोपर्यंत मी मनूचा अभ्यास घेतो. हां बोल गं, किती प्रश्न पाठ झालेत? थोडे झालेत दादा, पण विसरायला झाले. बरं वह्या बघू. अरे त्या चेकिंगला दिल्यात. मनू, उडवा उडवीची उत्तरं देऊ नकोस, तुझा काडीचाही अभ्यास झालेला नाही. आता मी सांगतो तेवढं तरी कर. आधी हे 2 प्रश्न पाठ करून घे. वैतागत मग मनूने ते पुस्तक त्याच्या हातातून खेचलं. तेवढ्यात राघवच्या मोबाईलवर फोन आला. भाई मामांचा फोन होता. मी फोनवर बोलेपर्यंत हे उत्तर पाठ झालं पाहिजे. तिला दम देत तो बोलायला निघून गेला. भाई मामांनी चौकशी केली. सगळ्यांची खुशाली कळल्यावर त्यांना बरं वाटलं. काय रे राघव, दादासाहेब आहेत का तिथे? त्यांच्याशी थोडं बोलायचं होतं. हो मामा आहेत ना, देतो हं. दादा, भाई मामांचा फोन आहे. फोन देत राघव म्हणाला. अरे वा, भाई मामांचा का? दे दे, मलाही बोलायचंच होतं. दादा आता लग्नाविषयी बोलतात की काय याची धास्ती राघवला वाटू लागली. तो थोडा वेळ तिथेच रेंगाळला. भाईमामा म्हणाले, आता मुलांच्या परीक्षा झाल्या ना की तुम्ही सगळेजण गावी येणार आहात. तुम्हाला जमतील तितके दिवस तुम्ही राहा, बाकी आदी, तेजू आणि मनू हे सुट्टीभर इथेच राहतील. भाई मामा म्हणाले, भाई तुमचा प्रस्ताव तर चांगलाच आहे, पण यावेळेस तुम्हीच इथे या आणि काही दिवस आमच्यासोबत राहा. मग थोड्या वेळ गप्पा टप्पा झाल्या. मग भाई मामा म्हणाले, दादासाहेब एक गोष्ट बोलायची होती. आपल्या मैथिलीसाठी कुणीतरी चांगला मुलगा पहा ना. वेळीच लग्न लावून दिलेलं बरं, नाहीतर थोरलीने केलं तसंच काहीतरी करून मोकळी होईल हो. जो विषय दादासाहेबांना बोलायचा होता तो मामांनी बोलून टाकला होता. हो हो मामासाहेब, मग असं समजा एक चांगला मुलगा आम्ही पाहिलेला आहे. खातं पितं घराणं आहे. मुलगा निर्व्यसनी आहे, शिकलेला आहे. मैथिली अगदी सुखात आनंदात राहील तिथे. दादासाहेब म्हणाले. काय सांगताय काय? कोणाचं स्थळ? भाई मामांनी विचारलं. सगळं फोनवर बोलता यायचं नाही भाई. मुलांच्या परीक्षा झाल्या की तुम्ही प्रत्यक्षात येऊन भेटा ना, म्हणजे पाहण्याचाही कार्यक्रम होईल आणि मग बऱ्याच गोष्टी ठरवता येतील.
दादांचं ते बोलणं ऐकून भाईमामा खूप खुश झाले. हो हो, मग तर नक्कीच येऊ, ते म्हणाले. बरं, येताना मैथिलीला पण घेऊन या. तिचीसुद्धा पसंती महत्त्वाची आहे, दादा म्हणाले. दादासाहेब, तुम्ही सुचवलेलं स्थळ 100 नंबरी असणार. मैथिलीच काय, आम्हा कुणाच्याही पसंतीचा प्रश्नच येत नाही. डोळे झाकून तुमच्यावर विश्वास करावा. भाई असं म्हणताच दादासाहेब प्रसन्न मुद्रेने हसले. फाशी झालेल्या कैद्याला फाशीच्या जवळ जाताना जशा यातना आणि भीती वाटत असावी तशीच यातना आणि भीती त्या क्षणी राघवला सुद्धा वाटली. मैथिलीचा चेहरा आठवून त्याला राग येऊ लागला होता. काय रे राघव, काही हवं होतं का? दादांनी असं विचारल्यावर राघव गडबडला. हां दादा, माझा फोन तुमच्याकडे आहे ना? अरे हो हो, घे घे घे. त्याच्याशी फार न बोलता दादासाहेब उठले. अगं ऐकतेस का, भाईंचा फोन होता. आणि दादा निघून गेले. झालं, आता दादा ही खुशखबर आईला सांगणार आणि मग दोघे मिळून त्याचा जल्लोष साजरा करणार. वैतागत त्याने फोन खिशात टाकला आणि स्टडी रूममध्ये आला. पाहतो तर काय, तेजू फोनवर बोलत होती, आधी मोबाईलवर गेम खेळत होता आणि मनू चक्क झोपून गेली होती. आधीच तो संतापला होता. तिघांचा हा निष्काळजीपणा पाहून तो अधिकच भडकला. त्याने सरळ कपाटावरची छडी घेतली आणि तिघांना चांगलेच फटके दिले. मनूला दोन जास्तच. दादाचा हा असा अचानक क्रोधित पवित्रा पाहून तिघही मुलं गडबडली. छडी चांगलीच बसली होती, त्यामुळे तिघांची तोंडं वेडीवाकडी झाली. त्या दोन दोन फटक्यामुळे का होईना तिघांची झोपही उडाली होती आणि आता अभ्यासात हयगय करून चालणार नाही हेही लक्षात आलं होतं. त्यातल्या त्यात मनूने रडायचं नाटक करून अनुआईचा सहारा घेतलाच, पण तिच्या त्या नाटकीपणाला बळी न पडता राघवने तिला पुन्हा आणून अभ्यासाला बसवलं. काहीही झालं तरी मिशन परीक्षा यशस्वी करायचं होतं ना. प्रकरण 27, मैथिलीचा आनंद. भाई मामांनी बायकोला फोनवरच बोलणं सांगितलं. अगं ऐकलंस का, दादासाहेबांनी मैथिलीसाठी एक सुयोग्य स्थळ आणलंय. म्हणत होते मुलगा चांगला शिकलेला, सज्जन, श्रीमंत पण आहे. स्वभावाने पण खूप चांगला आहे. आपली मैथिली तिकडे सुखात राहील. मामींना पण आनंद झाला. काय सांगताय काय, कोण आहेत मंडळी? मामींनी विचारलं. दादा ते काही बोलले नाहीत. त्यांनी आपल्याला मुलांच्या परीक्षा झाल्यावर तिथे बोलावलंय. म्हणाले मैथिलीला पण बरोबर घेऊन या. जाऊन बघू, जमलं तर बरंच आहे ना, भाई म्हणाले. भाजी निवडत असलेल्या मैथिलीने ते ऐकलं. बाबा, मला नाही लग्न बिग्न करायचं, मला इथेच राहायचंय तुमच्यासोबत, ती म्हणाली. तिच्यावर रागावणारे, तिला धाकात ठेवणारे भाईमामा त्या क्षणी मात्र हळवे झाले. आपल्या मुलीला सासरी पाठवताना किती यातना होतात ते एका बापालाच माहीत असतं. पण ते अग्निदिव्य प्रत्येक बापाला करावं लागतं. एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात आसू ठेवून मुलीची पाठवणी करावी लागते. पण तिचा जोडीदार जर चांगला असेल, सासर चांगलं असेल तर बापाच्या मनात निदान एक समाधान तरी असतं. आणि दादासाहेबांनी स्थळ बघितलं म्हणजे ते उत्तमच असणार.
अगं बेटा, लग्न तर करावंच लागणार. मग जर मुलगा स्वभावाने चांगला असेल, शिकलेला असेल, श्रीमंत असेल तर मग उगीच आडकाठी कशाला करायची? आयुष्यभर तू सुखात राहशील. म्हणजे मग आमचीही काळजी मिटेल ना. तसंही तुझ्या मैत्रिणींची सगळ्यांची लग्न झालीत की नाही? काही त्यांच्या संसारात रमल्या. त्या इथे आल्या की त्यांच्या नवऱ्याचं, सासरचं कसं रसभरीत वर्णन करतात. मग तू काय ते फक्त ऐकत राहणार? कधीतरी तुलाही वाटेलच की आपणही आपल्या नवऱ्याबरोबर मोठ्या गाडीतून यावं, सासरचं कौतुक सांगावं, नाही का? भाई मामा हसले. अवखळ अल्लड मैथिली मैत्रिणींच्या विचारात हरवून गेली. मागे सारिका तिच्या नवऱ्याचं कौतुक सांगत होती. अलीकडे लग्न झालेली संपदा तिच्या सासरच्या श्रीमंतीचं वर्णन करत होती. हो हो, यांच्यासारखं आपणही लग्न करायला हवं. बाबा म्हणाले तसं तो मुलगा दिसायला छान असेल, समजूतदार असेल, श्रीमंत पण असेल तर आपले त्या घरी किती लाड होतील. आपलं कौतुकच होईल तिथे. मग आपण आपल्या लग्नात पैठणी घेऊ, नवऱ्याकडून हक्काने सोन्याचे तोडे घेऊ. ती लग्नाच्या कल्पना विलासात रमली. मुंबईला निघायला आठवडा राहिला होता म्हणून तिने बॅग भरायला घेतली. आपल्या न पाहिलेल्या होणाऱ्या नवऱ्याचं चित्र रंगवू लागली. आपल्या पहिल्या भेटीत आपण त्यांना पसंत पडायला हवं. मग ड्रेस घालावं की साडी? दोन्हीची तयारी ठेवते. 3-4 छान कपडे इस्त्री करून तिने बॅगेत भरले. एकतर स्थळ पाहायला जायचं याचं कुतूहल होतंच, पण तेजू आदी आणि मनू यांच्याबरोबर मजा करायला मिळणार याचाही आनंद होता. प्रकरण 28. मैथिलीचं विचारचक्र. परीक्षा झाली होती. फायनली अभ्यासाच्या आणि दादाच्या जाचक शिक्षेतून तीनही मुलं मोकळी झाली होती. मैथिली, मामा मामी कधी येणार याची सगळेजण वाट पाहत होते, अर्थात राघव सोडून. राघव, उद्या मामा मामी यायचे आहेत. गाडी घेऊन त्यांना स्टेशनवर आणायला तूच जा, दादा म्हणाले. राघवला जायची इच्छा नव्हती, पण नाही असं सांगितलं असतं तर हा मुद्दामहून करतोय असं दादांना वाटलं असतं म्हणून नाईलाजाने तो तयार झाला. सुदैवाने गाडी वेळेवर आली होती. मामा मामींना पाहताच त्याने वाकून नमस्कार केला, पण त्या मैथिलीकडे ढुंकूनही लक्ष दिलं नाही. तिला तरी त्याच्याशी बोलण्यात कुठे इंटरेस्ट होता. कधी एकदा आपण घरी जातोय, दादा काका अनुआईला भेटतोय, इतर मुलांबरोबर मजा करतोय असं तिला झालं होतं. तेजू म्हणाली होती, इथे ना मोठे मोठे मॉल्स असतात, इथेच मल्टिप्लेक्स थिएटरसुद्धा असतात. तिच्याबरोबर कोणता तरी मस्त पिक्चर पाहायला जाऊ, सगळेजण मिळून पिझ्झा खाऊ. त्या विचाराने ती एकटी हसत होती. राघवची नजर सहज तिच्यावर गेली. ही बावळट एकटीच काय हसतीये? आईने किंवा दादांनी तिचं लग्न आपल्याबरोबर ठरवलंय हे सांगितलं असेल का हिला? असेल, म्हणूनच तर वेड्यासारखी हसतेय. राघव विचार करत होता.
मैथिली आपले आपले प्लॅन करत होती. घरी गेल्यापासून एकही क्षण वाया घालवायचा नाही. फक्त मजा आणि मजा करायची. कदाचित या वर्षीची आपली ही शेवटची सुट्टी असेल. त्या स्थळाकडून पसंती आली तर मग आपण आपल्या सासरी जाणार. मग आपल्याला आपली भावंडं कशी भेटणार? या दुःखी विचाराने तिच्या भुवया आकुंचन पावल्या. ओठ दुःखाने आवळले गेले. ती गाडीत मागे बसली होती. काचेतून राघव तिचं निरीक्षण करत होता. ही बावळट आता तर बरी होती. अचानक दुःखी व्हायला काय झालं हिला? चेहऱ्याच्या नसा कशा ताणल्यात पहा. मैथिलीचं त्याच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. तिच्या विचारांचा प्रवास इथून तिथे चालू होता. लग्न झालं तरीही कधीतरी अनुआई आणि दादांना भेटायला आपण येऊच, तेही आपल्या नवऱ्याच्या मोटारीतून. आणि मग त्या विचाराने अचानक ती पुन्हा हसली. राघव मात्र तिच्या बारीक सारीक हालचालींचं निरीक्षण करत होता. लग्नाच्या बातमीने ही वेडीबिडी झाली आहे की काय? वेडी व्हायला कशाला पाहिजे, आधीपासून वेडीच आहे, बावळट कुठली. तो मोठ्याने बोलून गेला. शेजारी बसलेल्या दादामामांनी विचारलं, कोण रे? तो एवढं मोठ्याने बोलला की मैथिलीने पण त्याच्याकडे पाहिलं. मग राघव चांगलाच सटपटला. हां, आलो आपण हां. विषय बदलत त्याने गाडी पटकन बंगल्याच्या गेटकडे वळवली. प्रकरण 29. लग्नाची मागणी. मैथिली आणि मामांना पाहून सगळ्यांना आनंद झाला. मुलं तर खूप खुश झाली. त्यातल्या त्यात मनू जास्त. चौघेही मजा करायला निघून गेले. मामा मामी फ्रेश होऊन आले. अनु आईने जेवण केलंच होतं. मामी पण पटकन मदतीला आला. जेवताना मुलांचा एकच गलका चालला. त्यात राघव कुठेही नव्हता. त्याला मैथिलीच्या मनाचा पत्ता लागत नव्हता. आपल्याबरोबर लग्न ठरलं हे हिला माहीत असेल का? त्या दिवशी दादा तर तसे काही बोलले नाही, पण आपल्या मागे सांगितलं असेल तर? आणि माहिती असून देखील ही एवढी खुश, कमालच आहे बुवा. जेवताना तरी विषय निघाला नाही. जेवण झाल्यानंतर मुलं फिरायला बाहेर निघून गेली. आता पुढे कोणता विषय चालू होणार आहे राघवला माहीत होतं. तोही काहीतरी काम काढून त्याच्या रूममध्ये गेला. मग दादांनी बोलायला सुरुवात केली. भाई, तुम्हाला इथे बोलावून घेतलं त्याचं कारणही तसंच आहे. फोनवर सगळ्या गोष्टी बोलता येत नाही ना, म्हणून म्हटलं प्रत्यक्षात बोलावं. दादा आता काय बोलणार याची मामांना उत्सुकता लागून राहिली. भाई, घरात जी काही दुर्दैवी घटना घडली त्यानंतर आता कुठे आम्ही सावरतोय. नंदू आणि माझा भाऊ होता तोवर सगळं छान चाललेलं. तुम्हाला तर माहीत असेल, आमच्या मुलाचं लग्नसुद्धा आम्ही ठरवलेलं. त्यावेळेस कदाचित लग्न झाल्यानंतर राघव आणि त्याच्या बायकोने वेगळं राहावं असं आम्ही सुचवणार होतो. पण आता एकंदरीत परिस्थिती पाहता राघवसुद्धा वेगळं बिऱ्हाड ताठायला तयार नाही. आणि मुळात ज्या मुलीशी, अनामिकाशी त्याचं लग्न ठरवलं होतं तिला एकत्रित कुटुंबात यायचंही नाही. तिला पुढे शिकायचं आहे, स्वतंत्र राहायचं आहे. आता त्या दोघांनी नेमकं काय निर्णय घेतला आहे, त्यांच्यात काय बोलणं झालं आहे याचा फार कीस आम्ही काढला नाही. पण मुद्दा असा आहे की अनामिका आमचं कॉलेज सोडून सांगलीला राहायला गेली. तिने हे नातंसुद्धा संपवलं आहे. राघवसाठी आम्ही एक चांगली मुलगी पाहतोय. आमचं घर सावरेल, त्याला जपेल अशी. आणि मैथिली सोडून दुसरा कोणताच पर्याय आम्हाला दिसत नाही.
दादासाहेब असं म्हणताच भाई मामांनी अक्षरशः हात जोडले. काय सांगताय? याहून भाग्याची दुसरी कोणती गोष्ट असेल दादासाहेब? ज्या घरात बहिणीला दिलं त्या घरात लेकीला देतोय. बहीण जशी आनंदाने नांदली तशीच माझी लेकही नांदेल, यात मला तीळ मात्रसुद्धा शंका नाही. मामा आणि मामींच्या डोळ्यात कृतकृत्य भाव दाटून राहिले. प्रकरण 30. प्रकरण 30 बर्फी. वहिनी आणि भाई मुलं एकमेकांना ओळखतात. राघव लग्नाला तयार आहे. तसंच आपण मैथिलीशी पण बोलायला हवं. तिचंही काही म्हणणं असेलच. दादासाहेब म्हणाले, तिचं वेगळं काय म्हणणं असणार आहे? लग्नासाठी तर ती तयार आहे. आणि तिला जेव्हा कळेल की आपण या घरात सून म्हणून येणार आहोत त्या क्षणी तिचा आनंद द्विगुणित होईल. मामी म्हणाल्या, हो ना, मग मी देवासमोर साखर ठेवते आणि आदीला काहीतरी गोड घेऊन यायला सांगते. अनु आईनी लगेच आदीला फोन फिरवला. बरं का मुलांनो, आता फार फिरत राहू नका हं, घरी या आणि येताना काहीतरी गोड घेऊन ये रे, घरात शुभ बातमी आहे. घरी आलात की सांगेनच. आदीने बाकीच्यांना अनु आईचा निरोप दिला. सगळेजण मिठाईच्या दुकानात गेले. ए मैथिली, आज गोड तुझ्या आवडीचं. सांग काय आवडतं तुला? उत्साहाने मैथिलीने सांगितलं, बर्फी. तिला कुठे ठाऊक होतं ही गोड बर्फीच तिचं तोंड काही वेळाने कडू करणार आहे ते. काही वेळापुरतं मैथिलीचं तोंड निश्चितच कडवट होईल, पण ही बर्फीच पुढे तिच्या आयुष्यात गोडवा आणणार आहे. अगदी तसाच आनंदाचा सुखाचा गोडवा आणि अर्थातच कथा साहित्याच्या साखरगाठीचा मन तृप्त करणारा गोडवा तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात चिरंतन राहो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा.